नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज सव्वीस ऑगस्ट कृष्ण जन्माष्टमी आहे आणि त्याचबरोबर श्रावणातील चौथा सोमवार देखील आहे. तर आज आपण कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी, त्याचबरोबर कोणत्या सेवा कराव्यात याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या दिवशी आपल्याला महादेवाच्या पूजेबरोबरच श्रीकृष्णाचीही पूजा करायची आहे, जन्माष्टमी साजरी करायची आहे. बऱ्याच जणी श्रावणातील सोमवारचं व्रत करतात, त्यासाठी सोमवारी उपवास केला जातो आणि जन्माष्टमीचा उपवास देखील तुम्हाला सोमवारीच करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या कुटुंबियांचे वाढदिवस साजरे करतो, अगदी त्याचप्रमाणे श्रीकृष्णाचा जन्मदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करायचा आहे. तर आज आपण सकाळी देवपूजा करताना बाळकृष्णाला नेहमीप्रमाणेच स्नान घालायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी रोजच्या प्रमाणे आरती करून झाली की बाळकृष्णाला झोपवायचं आहे. त्यानंतर रात्री बारा वाजता बाळकृष्णासमोर घंटी वाजवावी, त्यांच्या अंगावरील वस्त्र फुलं काढावीत. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करण्याआधी एकदा पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करताना एक वेळा पुरुष सुक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. किंवा तुम्हाला काही शक्य होत नसेल तर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. पंचामृत मी इथे एकत्र करून घेतलेला आहे, तुम्ही वेगवेगळंही घेऊ शकता. त्यामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर एकत्र करून घ्यायचं आहे. पंचामृताने अभिषेक करून झाला की त्यानंतर दूध, हळद, चंदन याच्या मिश्रणानेही अभिषेक करायचा आहे. संपूर्ण भारतामध्ये जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असतो. या दिवशी आपल्याकडे दहीहंडी साजरी होते. तर जे लोक संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत आवर्जून करावं. या दिवशी काही जण बाळकृष्णाला फळांच्या रसाने, नारळ पाण्यानेही अभिषेक करतात. तुम्हीही त्याप्रमाणे करू शकता. यानंतर मूर्ती पाण्याने परत एकदा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि एका कोरड्या वस्त्राने आणि एका स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. आपल्याला बाळकृष्णाचा जन्म हा बारा नंतर साजरा करायचा असतो, त्यामुळे बारा वाजण्याच्या आधीच बाळकृष्णासाठी एक आसन तयार करावं. त्याचबरोबर थोडंसं डेकोरेशनही करून घ्यावं. आता आपण बाळकृष्णाला वस्त्र परिधान करायचे आहेत, त्याचबरोबर बाळकृष्णाचा शृंगार करायचा आहे. शृंगारामध्ये तुमच्याकडे ज्या काही वस्तू असतील त्या तुम्ही बाळकृष्णाच्या अंगावर घालू शकता. तर मी इथे श्रीकृष्णाला वस्त्र परिधान केले आहेत आणि त्यांना त्यांच्या आसनावर विराजमान केलं आहे. आता मी श्रीकृष्णाला मुकुट घालून घेणार आहे. या मुकुटामध्ये श्रीकृष्णाला प्रिय असणारं मोरपंखही असावं. श्रीकृष्णाला साजेसा गंधही लावून घ्यायचा आहे. इथे मी बाळकृष्णासाठी बासरीही बनवली आहे आणि ती मी बाळकृष्णाच्या हातामध्ये देत आहे. तुम्हाला श्रीकृष्णाचा जेवढा शृंगार करता येईल तेवढा करावा. जो कोणी कृष्ण जन्माष्टमीचं व्रत करतो त्याला वीस करोड एकादशी केल्याचं फळ प्राप्त होत असतं.
त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य होत असेल त्यांनी हे व्रत आवर्जून करावं. तर आता आपण बाळकृष्णाला अत्तर लावून घ्यायचं आहे. तुम्ही समोर बघू शकता मी इथे थोडंसं डेकोरेशनही केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे मी गणपती बाप्पाची स्थापनाही आधीच करून ठेवली होती. यानंतर आपल्याला श्रीकृष्णाला फुलं वाहून घ्यायची आहेत. आपले बाळकृष्ण किती सुंदर दिसत आहेत ना? तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील बाळकृष्णाला अशाच प्रकारे सजवावं. आता आपण बाळकृष्णाला सर्वात जास्त प्रिय असणारं साखर मिश्रित लोणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर सुकामेवा, लाडू, पंचामृत, खडी साखर, पंजिरी या सर्व गोष्टी तुम्हाला बाळकृष्णाला अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे पाच फळांचाही नैवेद्य अर्पण करावा. पाच वेगवेगळी फळं नसतील तर एकाच प्रकारची पाच फळं ठेवावीत. काही जणांकडे जन्माष्टमीच्या दिवशी छप्पन प्रकारचे पदार्थ बनवून बाळकृष्णाला याचा नैवेद्य दाखवला जातो, परंतु आपल्याकडे ज्या काही वस्तू उपलब्ध होतील त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. फक्त नैवेद्यातील प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका, कारण त्याशिवाय श्रीकृष्ण नैवेद्य ग्रहण करत नाहीत. तर बाळकृष्णाला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर त्यांची आरती करावी आणि बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बाळकृष्णाला पाळण्यात ठेवून पाच झोके द्यावेत आणि श्रीकृष्ण जन्माचा पाळणा म्हणावा. पहिल्या दिवशी जन्मल बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तुम्हाला पाळणा म्हणता येत नसेल तर आपल्या चॅनलवर पाळणा दिलेला आहे, त्यातून वाचून तुम्ही म्हणू शकता. कृष्ण जन्माच्या पाळण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे, त्यातून तुम्ही हा पाळणा ऐकू शकता. तुम्हाला या पाळण्यातील किमान पाच तरी ओळी म्हणायच्या आहेत. तुमची ही सर्व पूजा आरती करून झाली की तुम्हाला भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय वाचायचा आहे. त्याचबरोबर भगवान श्री कृष्णाच्या एकवीस किंवा एकशे आठ नावांचा उच्चार करावा. तुम्हाला या पूजेमध्ये भगवान श्री कृष्णाला तुळशीपत्रही व्हायचं आहे, कारण तुम्हाला माहीतच असेल की भगवान श्री कृष्ण हे भगवान श्री हरी विष्णूंचे आठवे अवतार आहेत. घरातील सर्वांनी मिळून हा उत्सव साजरा करावा. बारापर्यंत जागं राहावं. श्रीकृष्णाची गाणी म्हणावी. तुमच्याकडे जर काही वाद्य असेल तर ते वाजवावं. श्रीकृष्णाच्या व्रतकथा, पुराणकथा ऐकाव्यात. त्याचबरोबर गोकुळात घडलेल्या श्रीकृष्णाच्या बाललीलांचं श्रवण करावं. शक्य असेल तर रात्रभर जागरण करावं. व्हिडिओमध्ये बाळकृष्णाचा जो पाळणा दिसत आहे तो माझ्या मुलाने स्वतः घरी बनवला आहे. तुम्हाला हा पाळणा, ही पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर द्वापार युगामध्ये पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार हे वाढतच होते. तेव्हा पृथ्वी मातेने गायीचे रूप धारण केले आणि ती ब्रह्मा आणि विष्णू या दोघांकडे जाते. ब्रह्मा आणि विष्णूंना पृथ्वीवर राक्षसांकडून होत असलेल्या अन्याय, अत्याचार याविषयी सांगू लागते.
तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना सांगतात, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांकडून तिचे रक्षण करण्यासाठी मी मानव रूपात जन्म घेईन. आणि ते कृष्ण रूपात जन्म घेतात. तोच हा दिवस आहे. तर अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.